हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे ग्रामविकास विभाग अंतर्गत जिल्हा परिषदेतील विविध चौदा संवर्गातील पदभरतीची जाहिरात नेमकी केव्हा येणार आणि याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद बीड अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात या ठिकाणी आपल्या हाती आली असून बरेच विद्यार्थी, बरेच उमेदवार वारंवार कमेंटमध्ये जिल्हा परिषदेची जाहिरात केव्हा येणार आणि नेमकी पदभरती केव्हा होणार यांच्यासाठी ही महत्त्वाची अशी बातमी असून महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद बीड आपण या अगोदरही जाहिरात पाहिलेली होती, मात्र त्यामध्ये तारखेचा कोणताही उल्लेख नव्हता. एकूण चौदा संवर्गासाठी चारशे छप्पन पदासाठी ही जाहिरात आहे. या जाहिरातीपेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे अर्जाची ऑनलाईन पद्धतीने अर्ज व शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजलेपासून. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे, ऐकून धक्का बसेल, पण सव्वीस मार्चपासून ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे जिल्हा परिषद भरतीची ज्या तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ती भरती खूप उशिराने होणार आहे. म्हणजे अजून तुम्हाला तब्बल पंचवीस दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. जाहिराती जरी लवकर प्रसिद्ध झाल्या तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सव्वीस तीन दोन हजार एकोणवीसपासून तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि अंतिम दिनांक असणार आहे सोळा चार दोन हजार एकोणवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठपर्यंत. तसेच ही सविस्तर जाहिरात महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला पाहायला.